नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे VR46 Mumbai आणि माझं नाव आहे रोहन चौधरी. तर बरेच दिवसांनी आपण पुन्हा आलेलो आहोत. तर थंडीचं वातावरण सुरू झालेलं आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. नॉनव्हेज सगळ्याचं बंद झालेलं आहे, आता महिनाभर नॉनव्हेज कोण खाणार नाही. तर त्यासाठी आपण आज काही Recipe दाखवणार आहोत. आज माझी बायको काही Recipe बनवणार आहे, ते म्हणजे Dal Fry. Dal Fry प्रत्येकाचा फेवरेट आहे, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर तो आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आज Recipe पाहणार आहात. चला तर मग भेटूया व्हिडिओमध्ये.
तर आपण सुरुवात करणार आहोत Dal Fry बनवायला. तर सर्वात पहिले आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे पाव किलो. ती तुम्हाला 1 तास भिजत ठेवायची आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर तुम्हाला कुकरमध्ये लावून 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपण आता 2 ते 3 शिट्ट्या दिलेल्या डाळीला, ती डाळ आता प्रॉपरली शिजून झालेली आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, मीडियम फेसवर ठेवलेला आहे गॅस. त्यामध्ये आपल्याला कमीत कमी 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा राई टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. हिंग आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर टाकायचे आहे, आपल्या टेस्टनुसार टाकायचे आपल्याला. आता आपल्याला याला परतून चांगलं घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या, कड येईपर्यंत जरा. यामध्ये आपल्याला आता 4 ते 5 कढीपत्ताचे पानं टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये 2 कांदे टाकायचे आहेत. चांगल्या रीतीने बारीक चिरून घ्यायचे आपल्याला कांदे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स करायचे व्यवस्थितरित्या. या सगळ्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा लालसर झाला पाहिजे तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. कांदा आपला आता हलकासा लालसर झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा लाल मसाला टाकायचा आहे. चवीपुरता आपल्याला मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. या सगळ्याला आपल्याला चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. हे आपण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे 1 टॅमॅटो. व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. तेल जर तुम्हाला याच्यामध्ये थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं अजून तेल याच्यामध्ये टाकू शकता की व्यवस्थितरित्या हे मिश्रण मिक्स व्हायला. आता आपण जी डाळ उकडलेली ती यामध्ये मिक्स करायची आहे. चांगल्या रीतीने सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं डाळीसोबत.
थोडं घट्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास अजून पाणी टाकायचं आहे, कारण की थोडं डाळ थोडी व्यवस्थितरित्या पातळ व्हायला. आता आपल्याला चांगला कड येईपर्यंत ही 5 ते 10 मिनटं आपल्याला चांगल्याने शिजत ठेवायची आहे मीडियम फेसवर. आता Dal Fry आपली रेडी झालेली आहे. तर यावरती आपल्याला जर तुम्हाला गार्निश करायचं असेल तर करू शकता, नाही तर असं सुद्धा खाऊ शकता. तर आपल्याला याच्यावरती थोडीशी कोथिंबीर गार्निश करायची आहे. कोथिंबीर आपण गार्निश केलेली आहे. तर आपली Dal Fry आता रेडी झालेली आहे. तर आपली Dal Fry तयार झालेली आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही चटपटीत Dal Fry, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन नवीन विषय आणायचा आता आम्ही प्रयत्न करत राहू. बरेच दिवस आपल्या चॅनलला गॅप पडलेला आहे पुन्हा एकदा, तर आता प्रयत्न करेन की लवकरात लवकर व्हिडिओ आणायचा, नवीन नवीन विषय आणायचा. तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका या व्हिडिओला, आणि जर माहितीपूर्वक वाटली असेल तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका, आणि नवीन जर कोणा चॅनलवर असेल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असे नवीन नवीन कंटेंट तुमच्यापर्यंत आणायचा तर प्रयत्न करत राहील. आणि या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा, आणि राईड करताना दरवेळेला हेल्मेट वेअर करत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye.